विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत जागा वाटपाची चर्चा सुरू झाली आहे. एकाच मतदारसंघावर आघाडीतील तीनही पक्षांकडून दावा केला जात आहे. ठाकरे गटाने काल मुंबईत 25 जागा मागितल्याची चर्चा होती. ती चर्चा थांबत नाही तोच सोलापूर दौऱ्यावर आलेले माजी खासदार विनायक राऊत यांनी माध्यमांमधून सध्या तरी शिवसेना ठाकरे गटाच्या 130 जागा जाहीर केलेल्या आहेत, ते तुम्ही मानून चला असे सांगून तेवढ्या जागांवर दावा केलाय. विनायक राऊत यांच्या उपस्थितीत आज शिवसेना गटाचा सोलापूरमध्ये मेळावा झाला. त्या मेळाव्याबाबत राऊत म्हणाले, सोलापूर जिल्हा हा शिवसेना ठाकरे गटाचा बालेकिल्ला राहिलाय. राज्यातून अधिकाधिक आमदार निवडून आणण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुका ऑगस्ट महिन्यात जाहीर होतील. आघाडी इंडियाबरोबर शिवसेना ठाकरे गट विधानसभा लढवणार आणि प्रचंड मतांनी जिंकणार आहे. महाविकास आघाडीत जागा वाटपात पारंपरिक पद्धतीने ज्या पक्षाकडे जागा असतील तो पक्ष ती जागा लढवणार आहे. महाविकास आघाडीत ज्या पक्षाला वाटतं की आमचा उमेदवार निवडून येऊ शकतो त्या पक्षातून ती जागा मागणी करणं काही गैर नाही, असेही राऊत म्हणाले. ते म्हणाले, शिवसेना ठाकरे गटाकडून किती जागा आम्ही जिंकू शकतो याचा आम्ही अभ्यास केलाय. योग्य वेळी तो आकडा फोडला जाईल. माध्यमांमधून सध्या तरी शिवसेना ठाकरे गटाच्या 130 जागा जाहीर केलेल्या आहेत, तेवढ्या ते तुम्ही मानून चला. विशालगड प्रकरण हे राजकारणासाठी वापरले जात आहे. राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी राजकारण न करता विशालगडाचा प्रश्न सोडवण्याची आवश्यकता आहे. राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीवर नतमस्तक होऊन विशालगडाचा प्रश्न सोडवावा. राजकीय फायद्यासाठी विशालगडाचा बळी देऊ नका, असेही राऊत यांनी स्पष्ट केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कामाचं गांभीर्य राहिलं नाही, त्यामुळे त्यांच्याविषयी फार बोलण्याची गरज नाही, असेही ते म्हणाले.